राज्य सरकारनं मराठ्यांना 10% स्वतंत्र आरक्षण देण्याची घोषणा केली. त्यामुळे आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडली गेली आहे. सरकारचा हा निर्णय कोर्टातही आव्हान होणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचं भविष्य काय, यावरती चर्चा सुरू झालेल्या आहेत. टिकणारं आरक्षण देणार असं सरकारतर्फे वारंवार सांगितलं जात होतं, पण आधीचे स्वतंत्र आरक्षणाचे निर्णय बघता यावेळी तरी हे आरक्षण टिकणार का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी तर हे आरक्षण मान्यच नाहीये, याविरोधात आंदोलन करणार असा इशारा दिलेला आहे. सर्व गोष्टींचा विचार करता आरक्षणाची टक्केवारी, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांचे याबाबतचे अधिकार, कोर्टाची भूमिका आणि इतर राज्यांमधली स्थिती काय याचा आढावा सविस्तर घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी मराठा समाजाची होती, पण सरकारनं यावर स्वतंत्र आरक्षण देऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केलाय. आता ज्या गोष्टींची चर्चा होतीये ती बाब अशी आहे की आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे. नियमानुसार 50% वर आरक्षण राज्य सरकारांना देता येत नाही. आरक्षणाच्या सरकारच्या या निर्णयाविरोधात कोर्टात देखील धाव घेतली जाणार आहे, तसे इशारे देखील दिले जात आहेत. सर्वात आधी पाहूया आरक्षणाची टक्केवारी. अनुसूचित जाती 13%, अनुसूचित जमाती 7%, ओबीसीसह इतर जाती 32%. आता जो आरक्षण मिळणार आहे त्यानुसार मराठा समाज 10%, आर्थिक मागास प्रवर्ग 10% आणि असे एकूण मिळून होत आहेत 72%. या आकडेवारीमध्ये आर्थिक मागास प्रवर्गातल्या घटकांना, ज्यांचा मराठा समाज आरक्षणात समावेश झालेला आहे, त्यांना याचा लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे ही आकडेवारी 62% जाते. सध्याच्या घडीला अनुसूचित जातीच्या आरक्षणाअंतर्गत एकूण 59 जातींचा समावेश होतो. अनुसूचित जमातींमध्ये जवळपास 47, ओबीसीमध्ये 346, भटक्या जमाती म्हणजेच नॉमॅडिक ट्राईब्स ए ज्यांची टक्केवारी 2.5% आहे त्यात 37, NTC मध्ये 1, NTD मध्ये 1, स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणजेच SBC मध्ये एकूण 7, तर VJNT मध्ये एकूण 37 जातींचा समावेश होतो. मराठा समाजाला आरक्षण दिल्याच्या नंतर टक्केवारी 50च्या वर गेलेली आहे. त्या अनुषंगानं इतर राज्यांमधली परिस्थिती काय आहे त्यावरती एक नजर टाकूयात. आधी तामिळनाडू पाहूयात.
याचं कारण तामिळनाडूतल्या आरक्षणाची चर्चा ही नेहमीच होत असते. इथली टक्केवारी आहे 69. खरं तर ती आतापर्यंतची सर्वाधिक होती, पण आता बिहार आणि इतर काही राज्यांनी त्यांना मागे टाकले. तामिळनाडूत अनुसूचित जातीसाठी 18%, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी 1%, सर्वाधिक मागासवर्गीय म्हणजेच MBC 20%, इतर मागासवर्गीय म्हणजेच OBCसाठी 30% इतकं आरक्षण आहे. एवढंच नाही तर मुस्लिम समुदायासाठी देखील 3.5% आरक्षण या ठिकाणी आहे. छत्तीसगड बघूया. छत्तीसगडमध्ये तब्बल 82% आरक्षण आहे. यात EWS आरक्षणाची टक्केवारी 10% आहे. पुढे मध्य प्रदेश बघूयात. मध्य प्रदेशात 73% आरक्षण झालं होतं. आपल्याप्रमाणेच EWS आरक्षण जे 10% होतं ते लागू करण्यात आलं, पण नंतर तिथल्या हायकोर्टानं या आरक्षणाला स्थगिती दिली. राजस्थान बघूयात. आज घडीला राजस्थानात 64% आरक्षण आहे. यात 5% सर्वाधिक मागासवर्गीय म्हणजेच MBC आणि EWS 10% आरक्षणाचा समावेश आहे. इथला मोठा समाज आहे गुर्जर. त्यांना 5% आरक्षण देण्याचा सरकारनं ठराव केला होता, पण तो काही कोर्टात टिकला नाही. बिहारमधलं आरक्षण नुकतंच म्हणजेच नोव्हेंबर 2023 ला वाढवण्यात आलं, ते देखील 75% इतकं. यात अनुसूचित जातींना 20%, अनुसूचित जमातींना 2%, अत्यंत मागासवर्गीय 25%, मागासवर्गीय 18%, खुली गुणवत्ता श्रेणी 35%. यामधल्या 10% जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असणार आहे. 50% वर असणाऱ्या राज्यांमध्ये केरळ आणि गुजरात यांचा देखील समावेश आहे. केरळमध्ये नोकऱ्यांमध्ये 60% आरक्षण आहे, तर गुजरातमधली टक्केवारी 59% इतकी आहे. झारखंडमध्ये अनुसूचित प्रवर्गासाठी सध्या 50% आरक्षण आहे. साधारण प्रवर्गातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10%, अनुसूचित जमाती म्हणजेच ST ला 26%, अनुसूचित जाती म्हणजेच SC ला 10% आणि OBCसाठी 14% आरक्षणाची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि शेवटी तेलंगणा बघूयात. तेलंगणामध्ये सध्या तरी 50% आरक्षण आहे. आता महाराष्ट्राकडे वळूयात. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची ही तिसरी वेळ आहे. याआधी पृथ्वीराज चव्हाण यांच्या सरकारनं 16%, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं 13%, तर आता eknathshinde यांच्या सरकारनं 10% आरक्षण दिलेलं आहे. पण आधीचे दोन्ही निर्णय टिकू शकले नाहीत. यावेळी काय होणार याबद्दल आत्ताच सांगता येणार नाही, पण आपण पाहूया आधीच्या सरकारांनी दिलेल्या आरक्षणात नेमकं काय काय होतं ते. मराठा आरक्षणाची मागणी सर्वप्रथम अण्णासाहेब पाटील यांनी 1981 ला केली होती. त्यासाठी त्यांनी आपलं बलिदान देखील दिलं होतं.
या संदर्भातला सविस्तर व्हिडिओ आम्ही BAKHARlive वर केलेला आहे, तो नक्की बघा. या व्हिडिओमध्ये आपल्याला आधीच्या दोन सरकारांनी काय निर्णय घेतले होते ते पाहायचं आहे. 2019 साली राज्यात congress राष्ट्रवादी आघाडी सरकार होतं. या काळात आरक्षणाच्या मागणीनं जोर धरला होता. 2014ला निवडणुका होत्या. त्याआधी 2013ला माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. आता जी अट होती तीच त्यावेळी देखील विचारात घेतली होती, ती म्हणजे आरक्षण हवं असेल तर समाज शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असायला हवा. या समितीनं राज्यभर दौरे केले, या संदर्भातला अभ्यास केला, तज्ज्ञांशी वार्तालाप केला. शेवटी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे आपला अहवाल दिला. या अहवालातली महत्वाची बाब कोणती होती माहिती आहे? राज्यातले मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यामुळे मराठ्यांना देखील याच धर्तीवर आरक्षण मिळावं. आता समितीच्या अहवालावर मंत्रिमंडळात निर्णय झाला. मराठा समाजाला 16% आरक्षण मंजूर झालं. सोबतच मुस्लिम समुदायाला देखील 4% आरक्षणाची शिफारस या माध्यमातून करण्यात आली. 2014च्या मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मान्यता देण्यात आली. राज्यघटनेच्या कलम 15(4), 15(5), 16(4) यानुसार SEBC म्हणजेच शैक्षणिक आणि सामाजिक मागास प्रवर्ग तयार करण्यात आला. असा प्रवर्ग तयार करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला आहे. पण या निर्णयाला केतन तिरोडकर या माहिती अधिकार कार्यकर्त्यानं मुंबई हायकोर्टात आव्हान दिलं. पुढे सत्तांतर झालं. नोव्हेंबर 2014ला पृथ्वीराज चव्हाण सरकारच्या निर्णयाला कोर्टानं स्थगिती दिली. हायकोर्टाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हानही देण्यात आलं, पण काहीही होऊ शकलं नाही आणि 16% आरक्षण जे देण्यात आलं होतं ते रद्द झालं. आता देवेंद्र फडणवीस सरकारच्या कारकिर्दीतल्या आरक्षणाचा आढावा घेऊयात. न्यायमूर्ती SB Mhase यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमण्यात आला, पण त्यांचं निधन झाल्यानं न्यायमूर्ती MG Gaikwad हे या आयोगाचे अध्यक्ष झाले. ते साल होतं 2017-18. 2018ला या आयोगाचा अहवाल सरकारला सादर करण्यात आला. राज्यघटनेच्या कलम 15(4) आणि 16(4) यानुसार आरक्षणासाठी पात्र ठरवण्याची सूचना या माध्यमातून करण्यात आली. आधीच्या आयोगाप्रमाणेच मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक दृष्ट्या मागास असल्याचं अहवालात म्हटलेलं होतं. यानुसार समाजाला प्रतिनिधित्व देण्याची शिफारस करण्यात आली होती. सरकारनं याबाबत निर्णय घेतला, पण नोकऱ्यांमध्ये 13 तर शिक्षणात 12% आरक्षण देण्यात आलं. मुंबई हायकोर्टानं आरक्षण मान्य केलं, पण ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. संपूर्ण सुनावणीनंतर सुप्रीम कोर्टानं हे आरक्षण रद्द केलं.
तुमच्या एक गोष्ट आणखी लक्षात आली असेल, ती अशी की आधीचे आरक्षणाचे दोन निर्णय देखील निवडणुकीच्याच वर्षात घेण्यात आले होते, जे पुढे टिकू शकले नाहीत. संबंधित सरकारला त्याचा फटका देखील निवडणुकीत बसल्याचं मतांची आकडेवारी सांगते. आधी 16, मग 13 आणि आता 10%, पॅटर्न सारखाच. शिवाय स्वतंत्र आरक्षणाची मागणी मराठा समाजानं केलेलीच नव्हती, त्यातही या निर्णयाला आव्हान देणार असल्याचं वकील गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. तसा इशाराच त्यांनी दिलाय. हे एक, आणि दुसरं म्हणजे राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या नियुक्तीलाच आव्हान देण्यात आलेलं आहे. OBC welfare फाउंडेशननं हायकोर्टात धाव घेतली आहे. एकूणच या सर्व प्रक्रियेला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळं मोठा इतिहास असलेल्या मराठा आरक्षणाची वाट अजूनही सोपी नाहीये, तर ती खडतरच असल्याचं दिसून येत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या Facebook, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.